मित्रांनो, राष्ट्रीय अभ्यासक्रम धोरण दोन हजार वीस महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगानं नवीन शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, यामध्ये शिक्षणाचा नवीन आकृतीबंध हा कसा असणार आहे, त्याचबरोबर नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी टप्पे हे कसे असणार आहेत, तसेच सेतू अभ्यासक्रमाचा देखील समावेश हा करण्यात येणार आहे. मग तो कशा पद्धतीने करण्यात येणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण शैक्षणिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण या ठिकाणी शिक्षणाचा आकृतीबंध नेमका कसा असणार आहे हे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. मित्रांनो बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस प्रमाणे जो शिक्षणाचा स्तर आहे तो पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार याप्रमाणे असणार आहे. जसा की प्रचलित शिक्षण धोरणाचा स्तर हा दहा अधिक दोन होता, आता या ठिकाणी पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार असणार आहे. यामध्ये बघा, आता यापुढे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या स्तराऐवजी आता पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर असे चार स्तर असणार आहेत. यामध्ये बघा, आता जो पायाभूत स्तर आहे या पायाभूत स्तरामध्ये वयोगट तीन ते आठ या वयोगटातील विद्यार्थ्यांचा समावेश होतो. यामध्ये बघा, बालवाटिकेचे पहिले तीन वर्ष तसेच इयत्ता पहिली व दुसरी यांचा समावेश हा पायाभूत स्तरामध्ये होतो. आता पूर्वतयारी स्तरामध्ये वयवर्ष आठ ते अकरा वयोगटातील विद्यार्थ्यांचा समावेश होतो. यामध्ये इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीचा समावेश होतो. यानंतर पुढचा जो स्तर आहे तो आहे पूर्व माध्यमिक स्तर. यामध्ये वयवर्ष अकरा ते चौदा या वयोगटातील इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीचा समावेश होतो. यापुढे आहे माध्यमिक स्तर. यामध्ये वयवर्ष चौदा ते अठरा या वयोगटातील इयत्ता नववी, दहावी, अकरावी आणि बारावी या इयत्तांचा या ठिकाणी समावेश होतो. आता या ठिकाणी आपण बघूयात की नवीन अभ्यासक्रमाची जी अंमलबजावणी आहे याचे टप्पे नेमके कसे असणार आहेत. तर मित्रांनो बघा, नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी ही दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षापासून टप्प्याटप्प्याने होत आहे. यामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून इयत्ता पहिलीच अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होत आहे.
सन दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीचा अभ्यासक्रम या ठिकाणी बदलत आहे. त्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होत आहे. इसवी सन सत्तावीस अठ्ठावीसपासून इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि अकरावीचा अभ्यासक्रम, तसेच सन दोन हजार अठ्ठावीस एकोणीसपासून इयत्ता आठवी, दहावी आणि बारावीचा अभ्यासक्रम या ठिकाणी बदलणार आहे. आता यामध्ये मित्रांनो, जो अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती आहे, अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मितीची जबाबदारी ही राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्याकडे असणार आहे. आता जो नवीन अभ्यासक्रम लागू करण्यात येत आहे, या नवीन अभ्यासक्रमासोबतच सेतू अभ्यासक्रम देखील लागू करण्यात येणार आहे. आता हा जो सेतू अभ्यासक्रम आहे तो सेतू अभ्यासक्रम ज्या ज्या इयत्तांना नवीन अभ्यासक्रम लागू होणार आहे त्या इयत्तांना सेतू अभ्यासक्रम देखील लागू होणार आहे. धन्यवाद.